स्वामी समर्थ एक नवे पर्व, आनंदी जीवनाचे रहस्य. जीवनात सुख दुःख येतच राहतात, पण खरा आनंद म्हणजे कोणत्याही परिस्थितीत शांत आणि समाधानी राहणे. स्वामी समर्थ एक नवे पर्व या माध्यमातून आपण स्वामींनी दाखवलेल्या आनंदी जीवनाच्या मार्गावर वाटचाल करत आहोत. आनंदी राहण्यासाठी काय करावे? समाधान. तुमच्याकडे जे आहे त्यात समाधानी राहण्याचा प्रयत्न करा. इतरांशी तुलना करणे टाळा. समाधान हाच खरा आनंद आहे. दुसऱ्यांच्या मदतीने मिळणारा आनंद. दुसऱ्यांना मदत केल्याने जो आनंद मिळतो तो कोणत्याही भौतिक सुखापेक्षा मोठा असतो. त्यामुळे नेहमी इतरांच्या उपयोगी पडण्याचा प्रयत्न करा. सकारात्मक दृष्टिकोन. आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरी स्वामी माझ्यासोबत आहेत असा सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. सकारात्मक विचारामुळे मन आनंदी राहते. आनंद हा बाह्य गोष्टींवर अवलंबून नसून तो आपल्या आत आहे. या नवे पर्वमध्ये आपल्या जीवनात स्वामींची शिकवण रुजवूया आणि आनंदी जीवन जगूया. श्री स्वामी समर्थ.